नमस्कार मित्रांनो, M K star Mahesh vlog एक न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन, नऊ ऑगस्ट आहे. तर मी आता मी फ्रेश झालो. फ्रेश झाल्यानंतर देवाला दिवाबत्ती पण केलंय, पाया पडलो. पण तुम्हाला मी एकदा परत दाखवतो. एकदा परत पाया पडतो. अगरबत्ती लावली, दिवा लावला. हे बघा, दिवा लावून आता आहे बसलो. तर आज न नऊ ऑगस्ट आहे, तर कुठंतरी जायचा प्लॅन आहे का नाही आहे तो बघायला लागेल. तर मी एकटा तर नाही जाऊ शकत. तर आता मी बसलो तयारी करून. आता वाजलेत पावणे दहा. पावणे दहा वाजलेत. तर किती टायमात येतात ते बघू आता. किती टाईम लागतो त्यांना यायला. लांब तर नाही आहेत, पण तयारी करायला भरपूर टाईम जातो ते लोकांना. येतील बघू. तर बनून राहा माझ्या व्हिडिओला, आणि नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण एक प्यारीशी करा मस्त. माझा व्हिडिओ कसा आहे काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. ओके, तर भेटू पुढे. तर मित्रांनो, माझी तयारी झालेली आहे, पण ते हा बघा साधा टी शर्ट घालून राहिलो. आल्यावर नंतर चेंज करेन मी. हा टी शर्ट घातले, पॅन्ट जीन्स घातलेलीच आहे आज. मला दाखवतो, हे बघा, आज रेडीच आहे, पूर्ण रेडी. तर द फक्त शर्ट चेंज करायचं बस आल्यावर. तर तुम्हाला रक्षाबंधनचा पण व्हिडिओ दाखवेन, शेअर करेन. आणि हा व्हिडिओ नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला शेअर करीनच मी. गेलो तर बाहेर, नाही गेलो तर नाही करणार. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओला, पुढे व्हिडिओ.
पैठणी कशी ई ई काट कसा हाय सोनेरी सारखा काट.
मित्रांनो, मी थोडा बाहेर गेलेला होता ना, बाहेर म्हणजे थोडा लांबच गेलेला होतो. तर रस्त्या रस्त्याला खूप ट्रॅफिक पण होती ना, जायला पण टाईम थोडा झाला आणि यायला पण टाईम झाला. आणि त्याच्यामुळे बहिणीच्या थोड्या येऊन राहिलेल्या होत्या, तर येऊन राहिलेल्या होत्या आणि फोन पण करत होत्या का लवकर ये लवकर ये. तर मी गेलेलो होतो थोडा बाहेर, मला काय लवकर यायला जमलं नाही. तर इथं घरी बहिणीच्या वाट बघत होत्या माझ्या, येऊन थांबलेल्या. तर मी बोललो घरी जेवायला खायला प्यायला देस, मी येतो अर्धे तासाने एक तासाने, तर चालेल बोलतो. तर तसं सांगितल्यावर मी मग माझं काम झालं, मग तिथून मी परत आलो घरी. रस्त्याला भरपूर ट्रॅफिक होती, कसा तरी इकडून तिकडून गाडी घुसवून आलो घरी. घरी आल्या तर या बहिणीच्या इथं थांबलेल्या, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, मी गेलो होतो बाहेर, घरी आलो तर बहिणीचा बहिणीचा सगळं येऊन थांबलेला बघा,
ती पण उठ- ती घालले घरा आहे.
सगळ्या थांबलेल्या
पाहिजे का तुला? तिने दिली आणली. मम्मी काय करताय?
सगळ्या. ब- आता राखी बांधायची आहे, रक्षा नाही राखी बांधन ते आता बांधायची आहे. तर तुला पण दाखवू, तुला पण दाखवू.
मला पण दाखव.
ही बघ, ही बारकी ऋत्याची बहिणीस नाही, एक दिया दिया.
तिकडं बघ. अरे देवा, खाली बांधत. ते बघ कशी.
आता इकडे
बाय. बाय. तुझी कानाला बघ. पण मारत खाली.
तर मित्रांनो, आता वाजले पावणे तीन आणि देवाचं पण दर्शन घेऊ थोडा.
करा.
जय जीवदानी माता.
करा.
घरी आलो रक्षाबंधन बघ.
वहिनी, पाणी द्या. वहिनी, पाणी द्या ना. घेईन नाही येत हात अरे तू हात
आ जाओ आ जाओ या आरत्या चल.
या बाई, या इथून आणलाय. नाही ना, हाय तोच घ्या आणि दुसरा तुला ना राख्या गेली तेव्हा मी फोन केलता.
तुमचा आवाज जाणारच नाही ते.
कुठं ते केला? कुठं ठेवला रे मोबाईल?
हा इथं लावून ठेवलाय. येते का रे?
या बी या. हा हा.
ओके.
व्हिडिओ काढायचा आहे पुरा.
हा स्टॉप कर
दाता बिताला लिपस्टिक लागली.
ना, फोटो काढ आता एक आमचा.
आता एक फोटो.
फेअर अँड लवली आहे तुमच्याकडे?
हाय ग, हाय सगळा हाय.
तेव्हा आज फेअर अँड लवली लावून गोरी होते.
फेअर लवली बघ.
दिया मोबाईल मध्ये दिसत नाही.
जिया अ जिया जियाचं बरोबर ना.
जिया नाही, दिया. दिया ना. तिकडं मग जाशील डहाणूला. जरा भात टाकून पहिले लाव साबानच.
ही कुठून दिसते पण
त्याला ग
हा
हा सगळा.
एवढा तो.
बरं झालं इथं.
पोरी तुझ पॅन्ट घाल ना, चल. ऋतिक दादा ते राखी बांध.
इथं बोलव रे ते तिथं नाही,
तर इथंच नाही येईल तर कुठे येईल?
तिकडे नाही जाणार ना.
अर्धा पा
तर ती ना दुसरा घे ना. हा तिसरा नाही, एक दुसरा पॅकेट घ्यायला मोठा आहे सांगते.
कुठं जाणार हा? फलांना.
आणि ते पैसा त्याचा ना
ना तिला दिले का?
तिला दिला.
कुठे पैसे? मला नाही माहित.
काय त्याच्यात त्याच्यात
तो अजय आहे तिकडे वाट बघ.
अरे थोडा
तुला पडला बघ.
बोल, आम्ही कशी दिसतो सांग, कमेंट मध्ये सांगा.
काय बोलू?
सांग
दीदीला, दीदीला हमने सांग.
काय दीदीला सांगतो, दीदीला काय
थोडस बोल दोन तीन शब्द.
बोल, सबस्क्राईब करा.
मी चालवायला नाही करायला. आता नखरा करू नको, मोबाईलवर सगळ्यांना दिसतंय. असा कर ना ती व्यवस्थित.
मी
हाय गाईस, मी मामाच्या घरी आलो रक्षाबंधन करायला दादाचे.
करायचं सांगते लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
दादा आता राखी बांधणार आहे.
बोल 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 ना, हाय बोल ना.
ओके, असं करायला लागतंय.
तुला बोलायला सांगतो मी.
मोबाईल मध्ये बघतोय ना, सांगतोय.
तू बोल हाय कसे.
सांगायचं ना हे करायला.
बाबा ना सांगता बरं, त्याचा चॅनल बनवत सगळं काय
ए बाची आहे ना, लाजतय बाची.
होय, इथे त्या
नटली तर बघ कशी नटली, लाल लाल हॉट. पण बोल नाही जरा,
तेच ना.
बोलायला घाबरते का काय तर.
ते असं बारकाच आहे ना बघ, दिसतंय तर.
तशी तर बोलेल बरोबर. नाही अरे तिकडे बघ,
तिला तर फक्त लाजायला लागते.
बंद केलाय.
सुरतला काय तो त्याचा तो किसलाय. ती सुरतची बायको असल नाही.
हृदयाच्या बहिणीच कुठून आलंय?
ही भेंडी पर्यंतची आले.
भेंडीपर्यंत आलंय का रे? हा हा बांधले बांधायचे आहे.
पण कुठे गेला? इथं होता.
कुठे गेला?
बहिणीची पाया पड. हसते बिसते. आधीच लागते ना दुकानाला.
म्हणजे तिथं तिथं तुझेच नाव.
अरे ही सांगते आता तुम्ही दोघी तुम्ही दोघी जा, मी इथून जाऊ.
तुम्ही चला तिच्याशी मग सारीबाईची दोघं जणी जाणार तिच्या जोडीला ना ग.
नाही नाही
हो ग, तुम्ही माझी
मग या एका दिवस परत.
आम्ही
चालले आता पहिल्याशी. आम्ही ते एक फोटो नाही काढा जा ना कर
मोबाईल.
का का फोटो काढायचा आहे ना?
कवाची बसले.
आमचा एक फोटो काढा.
हा फोटो काढायचा आहे. चला बाय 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 दिया, ए दिया
बाय करा, बाय करा.
Bye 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 सांग मामा, बाय बाय.
bye. हे
अरे मामाचा फोन आला.
तर मित्रांनो, आता माझ्या बहिणीच्या सगळ्या गेल्या, जेवून खाऊन पिऊन राखी बांधून आणि आपापल्या घरी गेला. तर हा व्हिडिओ इथंच एंड करायला लागेल असं वाटते मला. आता काय माना पण थोडा आराम करायला लागेल. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओला ना. हां, नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू.